नमस्कार, मी रमाकांत बने. गिरणी कामगारांचा जो गेल्या 42 वर्षाचा संघर्ष आहे तो कुठेतरी संपावा यासाठी आपण एक सर्व गिरणी कामगारांनी एकत्र येऊन एक मोहीम चालू केली, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यात किंवा तालुक्यात सर्व गिरणी कामगारांची जनजागृती व्हावी आणि आपला हा 42 वर्षाचा संघर्ष कुठेतरी संपावा. त्याकरता आपण 22 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी आपण कोल्हापूर येथे एक साखळी उपोषण केलं होतं. त्यानंतर आपण सातारा जिल्ह्यातील सर्व गिरणी कामगारांच्या एकजुटीने 1 मार्च ते 7 मार्च सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे यशस्वी असं उपोषण केलं. हे सर्व करत असताना एक गोष्ट मात्र नक्की आहे की सर्व गिरणी कामगारांनी कुठेतरी एकत्रित येणं ही नक्कीच काळाची गरज झालेली आहे. आपल्याला जर न्याय हवा असेल, आपल्याला आपल्या स्वतःच्या हक्काचं घर जर मुंबईत हवं असेल तर नक्कीच सर्व गिरणी कामगारांनी एकत्रित येऊन हा लढा एकत्रितपणे जर आपण लढायचं ठरवलं तर नक्कीच यश आपल्यापासून दूर नाही. त्यामुळे माझी सर्व गिरणी कामगार किंवा वारसदार असतील यांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपला हा 42 वर्षाचा संघर्ष कुठेतरी थांबवायचा असेल, आपल्या पूर्वजांना म्हणजे किंवा आपले आई वडील असतील किंवा आपले आजी आजोबा जे घरघर करून गेलेत त्यांनाही कुठेतरी न्याय मिळावा असं जर आपल्याला वाटत असेल आणि आपली जी आज परिस्थिती आहे की मुंबईतून आपल्याला बाहेर हकलण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो कुठेतरी थांबवण्यासाठी नक्कीच सर्वांनी एकत्रित येऊन एकत्रितपणे जर हा लढा दिला तर नक्कीच आपल्याला यशापासून कोणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे माझी सर्व गिरणी कामगारांना पुन्हा एकदा विनंती आहे की हे राज्यकर्ते जे आहेत, मी एवढंच सांगेन राज्यकर्त्यांना सुद्धा, तुम्ही आम्हाला 42 वर्ष फसवलं, नक्कीच यापुढेही फसवाल, परंतु एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवली पाहिजे की तुमचा जो हा सत्तेचा माज आणि घराणेशाहीचा जो साज तुम्ही डोक्यावर घेऊन फिरताय तो नक्कीच येणाऱ्या काळात गिरणी कामगार तुमचा उतरवल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळी तुमचा सत्तेचा राजदंड गिरणी कामगार एकत्रित येऊन घेऊन तुमच्यापासून हिसकावून जाईल ना, त्यावेळी नक्कीच तुमच्यापासून किंवा तुमचा हा जो सत्तेचा माज आहे आणि डोक्यावर जो घराणेशाहीचा साज घेऊन फिरताय तो उतरवल्याशिवाय गिरणी कामगार येणाऱ्या काळात राहणार नाही. आम्ही आमच्या झोपडी आंदोलनावर ठाम आहेत. जर आम्हाला आमच्या जागा, कारण आमच्या जागेवर येणाऱ्या काळात कुठेही पुन्हा दुसऱ्यांनी येऊन अतिक्रमण करून तिथे तुम्ही त्यांना अतिक्रमण झालेल्या जागेवर अनधिकृत झोपड्यांना अधिकृत करून आमच्याच जागेवर येणाऱ्या काळात झोपड्यांचं घर करून द्याल. त्यामुळे आता आम्हाला आमची जागा तरी आम्हाला वाचवायची आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या झोपडी आंदोलनावर नक्कीच ठाम आहोत. येणाऱ्या काळात आपल्याला मुंबईमध्ये सरकारला आम्ही 2 महिने देतोय, 2 ते 2.5 महिन्याचा काळ आहे, विचार करण्याचा नक्कीच काळ आहे. निर्णय घेऊ शकत नसाल आचारसंहितेत, परंतु तुम्हाला विचार करण्यासाठी आम्ही 2 महिने दिलेले आहेत. जसे इलेक्शन संपली किंवा आचारसंहिता संपली त्यानंतर जर आम्हाला सरकारच्या गिरणी कामगार या विषयावर किंवा गिरणी कामगारांना मुंबईमध्ये स्वतःच्या हक्काचं घर ह्या विषयावर जर सकारात्मक प्रतिसाद सरकारकडून दिसला नाही तर आम्ही मात्र नक्कीच आमच्या झोपडी आंदोलनावर ठाम आहोत. येऊन ज्या ज्या ठिकाणी आमच्या गिरणी आहेत पहिल्यांदा तिथे आम्ही आमच्या झोपड्या बांधणार आणि जर तरी सुद्धा जागा पुरली नाही तर ज्या ज्या ठिकाणी गिरणी काम म्हणजे जागा शिल्लक आहेत त्या त्या ठिकाणी गिरणी कामगारांच्या झोपड्या उभ्या होतील.
रस्त्यावर रस्त्यावर रस्त्यावर.
आणि सरकारला एकच इशारा समजावा किंवा सरकारला आमची विनंती समजावी, आम्ही येणाऱ्या काळात या झोपड्या ज्या गिरणी कामगारांच्या माध्यमातून किंवा गिरणी कामगार वारसदार एकत्रित येऊन बांधणार आहेत त्या जर तुम्ही पाडण्याचा किंवा अनधिकृत बांधकाम किंवा अधिकृत बांधकाम अशी जर काही नाटकं करणार असाल तर आजच सरकारला इशारा देऊन ठेवतोय, मुंबईमधील सर्व पूर्ण मुंबई जिल्ह्याची आमच्याकडे लिस्ट आहे, कुठे कुठे एक एक इंच अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. पहिल्यांदा तुम्ही ते पाडायचं, पूर्ण मुंबई साफ करायची आणि नंतर मात्र गिरणी कामगाराकडे यायचं. आम्ही स्वतःहून आमच्या झोपड्या पाडू, कारण आम्हाला जर हे तुम्ही बांधकाम साफ केलं की नक्कीच 100% गिरणी कामगारासाठी घरांसाठी जागा उपलब्ध झालेलीच असेल.
वा वा.
त्यामुळे सर्व झोपड्या तरी पाडा किंवा गिरणी कामगारांना न्याय द्या. त्यामुळे आम्ही एकच नारा घेऊन चाललेलो आहे की मुंबई तरी साफ करा, नाहीतर गिरणी कामगाराला तरी घर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.